नमस्कार मंडळी, आमच्या Happy House मध्ये आपल्या सर्वांचे मनापासून स्वागत. तर मंडळी, आज मी तुम्हाला पुन्हा माझ्या माहेरच्या गावी घेऊन आलेली आहे, म्हणजेच चुळण्याला. आपणास माहीत असेलच, दरवर्षी फेब्रुवारी महिन्यामध्ये बाळेशू नोवेना समितीतर्फे सोनाली गार्डन येथे बाळेशूचा नोवेना अगदी प्रार्थनामय आणि जल्लोष वातावरणामध्ये साजरा केला जातो. मंडळी, ह्या आधील जी नोवेनाची प्रार्थना होती तेही मी तुम्हाला व्हिडिओद्वारे दाखवणार होते, पण काही कारणास्तव मला इथे येता आला नाही. आज बऱ्याच लोकांच्या आग्रहाखातर आजचा हा व्हिडिओ मी बनवत आहे. आजच्या ह्या आपल्या बाळेशूच्या नोवेना समितीला तब्बल 21 वर्ष पूर्ण झालेली आहेत. मी आपल्या सर्व गावातर्फे ह्यांच्या पुढील वाटचालीसाठी ह्यांना मी शुभेच्छा देते. आणि आजचे आयोजन फादर आशिष आपल्याला प्रवचन देण्यासाठी येणार आहेत. मंडळी, आज 6 वाजता बँडतर्फे वाजत गाजत आणि गावकऱ्यांतर्फे आपण बाळेशूची मिरवणूक काढणार आहोत आणि आभाराची प्रार्थना इथे 7 वाजता साजरी होणार आहे.
आजच्या या रम्य सायंकाळी बाळ येशूच्या सणानिमित्त त्याच्या प्रेमाचा अनुभव घेण्यासाठी आपण सर्वजण त्याच्या चरणाशी एकत्र जमलो आहोत. त्याच्या चरणाशी नतमस्तक होऊया.
प्रस्तावना. आज आपण बाळ येशूचा सण साजरा करीत आहोत. आपणा सर्वांना सणाच्या हार्दिक शुभेच्छा. ह्या सणाच्या भक्तीमध्ये सहभागी झालेल्या सर्व भाविकांचे हार्दिक स्वागत. गेल्या 9 दिवसात आपण अनेक विषयावर मननचिंतन केले आहे. आपण आपले हे उपासनेचे सर्व दिवस यशस्वीरित्या पार पडल्याबद्दल आपण बाळ येशूचे आभार मानूया.
बाळ येशू हे मरियेच्या जीवनवेलीवर उगवलेले देवाचे फूल आहे. योसेफ व मरिया यांनी त्याला चांगले संस्कार घडविले. संत योसेफाने पित्याची जबाबदारी पार पाडली. पवित्र मरियेने आईचे वात्सल्य कुटुंबात दिले व येशूबाळाने आज्ञाधारकपणे गरजवंतांची सेवा केली. देवपित्याच्या आज्ञेत राहून तो त्याच्या इच्छेप्रमाणे वागला. पवित्र मरिया व प्रभू येशू ख्रिस्त आपणा प्रत्येकासाठी श्रद्धेचे, दयेचे, प्रेमाचे व शांतीचे उत्तम उदाहरण आहे.
पुस्तकातून घेतलेले वाचन. परमेश्वर देवाने आदामला हाक मारून म्हटले, तू कोठे आहेस? तो म्हणाला, मी बागेत तुझा आवाज ऐकला तेव्हा मी नग्न आहे म्हणून भिवू लागलो. देवाने म्हटले, तू नग्न आहेस हे तुला कोणी सांगितले? ज्या झाडाचे फळ तू खाऊ नको अशी मी तुला आज्ञा केली होती, त्याचे फळ तू खाल्ले काय? आदाम म्हणाला, जी स्त्री तू मला सोबतीस दिली तिने त्या झाडाचे फळ मला दिले आणि ते मी खाल्ले. परमेश्वर देव त्या स्त्रीला म्हणाला, हे तू काय केलेस? स्त्री म्हणाली, सर्पाने मला भुरळ घातली म्हणून मी ते खाल्ले. तेव्हा परमेश्वर देव त्या सर्पाला म्हणाला, तू हे केले म्हणून सर्व ग्राम पशु आणि वनचर यापेक्षा शापग्रस्त आहेस.
आता आपण बाळ येशूने आपल्यावर केलेल्या अनंत उपकाराची आठवण करून ही आभाराची प्रार्थना अर्पण करूया.
आभाराच्या प्रार्थनेसाठी आपण उभे राहूया.
हे बाळ येशू, आज तू आम्हा सर्वांना तुझी भक्ती करण्याची संधी दिल्याबद्दल आम्ही तुला धन्यवाद देतो. गेले 9 दिवस आम्ही विविध विषयावर मननचिंतन केले आहे. आमचे हे सर्व दिवस यशस्वीपणे पार पाडल्याबद्दल आम्ही तुझे मनापासून आभार मानतो. गेली 21 वर्षे आम्ही ह्या नोवेनाद्वारे तुझी स्तुती व आराधना करीत आहोत. तू आम्हाला या कार्यासाठी निवडलेस व आम्हाला हे कार्य सिद्धीस नेण्यासाठी आशीर्वादित केलेस, त्याबद्दल आम्ही तुझे मनापासून आभार मानतो. या नोवेनाच्या दिवसात तू आम्हाला अनेक प्रापंचिकांच्या प्रबोधनाद्वारे केलेल्या मार्गदर्शनाबद्दल आम्ही तुझे मनापासून आभार मानतो. तुझी भक्ती करण्यासाठी आम्हाला दिलेल्या शारीरिक व मानसिक आरोग्याबद्दल आणि ही उपासना यशस्वी करण्यासाठी तू आम्हाला दिलेल्या अनेक देणगीदारांबद्दल आम्ही तुझे आभार मानतो.
या नोवेनाच्या भक्तीद्वारे आमच्या मनातील अनेक हेतू पूर्ण करून आम्हा सगळ्यावर केलेल्या अगणित उपकाराबद्दल आम्ही तुला धन्यवाद देतो. आमच्या मुलाबाळांना सन्मार्गावर ठेवण्यासाठी त्यांनी केलेल्या उपदेशाबद्दल आणि आमच्या तरुण तरुणींना योग्य जीवनमार्ग निवडण्यासाठी केलेल्या मार्गदर्शनाबद्दल आम्ही तुझे मनापासून आभार मानतो. हे बाळ येशू, आज तुझ्या भेटीस आलेल्या सर्वांना तू आशीर्वादित कर. आम्हा सगळ्यांना तू सुखी ठेव. आमचा नित्य सांभाळ कर व नेहमी सन्मार्गाने चालण्यासाठी तुझी कृपा आम्हाला दे, अशी प्रार्थना आम्ही विश्वासाने करतो. आमेन.
त्या बाळ येशूच्या चरणी अर्पण करूया.
प्रत्येक विनंतीनंतर आपला प्रतिसाद गायनात असेल, नम्र होऊनी प्रभू. आपल्या सर्वस्वाचा त्याग करून ख्रिस्त राजाची सुवार्ता जगभर पसरविणारे आपले पोप, बिशप्स, सर्व धर्मगुरू व धर्मभगिनी यांना चांगले आरोग्य लाभावे व प्रभूच्या प्रेमाचा, शांतीचा संदेश सर्वत्र पसरविण्यास परमेश्वराने त्यांना कृपाशक्ती द्यावी म्हणून आपण प्रार्थना करूया.
नम्र होऊनी प्रभू तुझ करीतो याचना.
मुले ही देवाची प्रतिमा आहेत. मुले आपल्या आईवडिलांचे अनुकरण करीत असतात. म्हणूनच पालकांनी मुलांसमोर चांगला आदर्श ठेवावा आणि आपल्या मुलांवर चांगले संस्कार करण्याची जबाबदारी त्यांना योग्यरित्या पार पाडता यावी म्हणून आपण बाळ येशूकडे प्रार्थना करूया.
नम्र होऊनी प्रभू तुझ करीतो याचना.
दिवस नवेनाचे 9 दिवस चांगल्या प्रकारे निर्विघ्नपणे पार पडले म्हणून बाळेशूला धन्यवाद. आज आपल्याला प्रबोधन करण्यासाठी आपल्यामध्ये फादर आशिष रॉड्रिक्स उपस्थित आहेत. फादर आशिष रॉड्रिक्स यांच्याकडे बघितल्यानंतर मूर्ती लहान पण कीर्ती महान अशी आपल्याला जाणीव होते. आणि त्यांचा परिचय करून द्यायचा म्हणजे आम्ही त्यांच्या तरुण काळात आणि माझ्या तरुण काळात आम्ही युवदर्शनमध्ये एकत्र होतो. आणि युवदर्शनला असताना फादरांकडे बघितल्यानंतर फादर कधी फादर होण्यासाठी जातील आणि म्हणजे त्यावेळेला त्यांचा स्वभाव एवढा हौशी होता आणि आनंदी, म्हणजे नेहमीच सगळ्या युवकामध्ये वावरणं किंवा सगळ्या लहान मुलांमध्ये वावरणं हा त्यांचा स्वभाव होता. आणि फादर आशिष आज फादर झाल्यानंतर जे कार्य करीत आहेत ते बघितल्यानंतर खरोखर अभिनंदन वाटते. आणि फादर नॅप यांची आठवण येते की फादर नॅप यांच्या हाताखाली, म्हणजे फादर नॅप यांच्या नेतृत्वाखाली त्यांनी स्वतःला घडवलं आणि त्यानंतर त्यांनी अनेक पॅरिशमध्ये काम केलेलं आहे. नाशिक येथे बाळेशू चर्च येथे त्यांनी भरीव काम केलेलं आहे. त्यानंतर बांद्रा येथे त्यांनी कार्य केलेलं आहे. आणि 2 वर्षापूर्वी माझी त्यांची पुन्हा भेट झाली आणि त्यावेळेला त्यांना माणिकपूर चर्च दिलं होतं. फादर जेव्हा भेटले तेव्हा फादरना सांगितलं, फादर 10,000 लोकवस्तीचं चर्च आहे आणि मोठी जबाबदारी तुमच्यावर आहे. फादरांनी फक्त सांगितलं, माझा देव आहे, माझा परमेश्वर आहे. आणि खरोखर आज 2 वर्ष माणिकपूर चर्चची जबाबदारी उत्कृष्ट नेतृत्वाने ते जबाबदारीने जी पाळत म्हणजे सांभाळत आहेत, आपण खरोखर त्यांच्यासाठी टाळ्या वाजवूया की माणिकपूरमध्ये एक उत्साह निर्माण झालेला आहे. माणिकपूर चर्चची जबाबदारी घेत असताना अनेक युवकांच्या बरोबर ते वावरत आहेत, युवक संघटनेबरोबर वावरत आहेत आणि युवदर्शनचा एक मोठा कार्यक्रम त्यांच्या ते असताना तिथे आयोजित केला गेला होता. त्यांचे आम्ही इथे स्वागत करीत आहोत. फादर आशिष, तुमच्या पुढील कार्यासाठी आम्ही तुम्हाला सुयश चिंतितो आणि असंच तुमच्या हातून उत्तरोत्तर कार्य घडत जावं म्हणून आम्ही प्रार्थना करतो. त्याचप्रमाणे आज फादर स्टीफन हे आपल्यामध्ये हजर आहेत. फादर स्टीफन यांनी पहिल्या दिवशी आपल्याला आशीर्वादित केलं होतं आणि आपला हा नोवेना निर्विघ्नपणे पार पाडलेला आहे. फादर आशिष हे आज आपल्याला आशीर्वादित करीत आहेत. पूर्ण वर्षभर आपलं व्यवस्थित जावं, आपल्याला शारीरिक मानसिक स्वास्थ्य मिळावं आणि पुन्हा आपण पुढच्या वर्षी एकत्र यावं यासाठी फादर आशिष आपल्यासाठी प्रार्थना करणार आहेत, आपल्यासाठी प्रबोधन करणार आहेत. फादर आशिष यांना मी इथे विनंती करते की त्यांनी पुढे यावं. आम्ही त्यांचं पुष्परोपट देऊन स्वागत करतो.
चा राजा बाळ येशू. त्या अगोदर मला सांगायचं आहे की क्लेरा युवदर्शनच्या अध्यक्ष होत्या आणि त्यांच्या हाताखाली आम्ही कार्य केलेलं आहे. त्यानंतर मी नाशिकला 3 वर्ष होतो. नाशिक म्हणजे बाळ येशू हा माझा अगदी जवळचा आहे माझ्यासाठी. मी कित्येक तरुण जोडपे पाहिलेले आहेत, गुडघे टेकून अश्रू गाळत आहेत आणि पुन्हा 1 वर्षाने बाळाला घेऊन आलेले आहेत. कितीतरी चमत्कार असे मी स्वतःच्या डोळ्यांनी पाहिलेले आहेत आणि त्यामुळे माझा बाळ येशूवरील विश्वास अगदी दृढ झालेला आहे. प्रभूचा गौरव असो आता आणि सदा सर्वदा.
माझ्या प्रिय बंधू भगिनींनो, परमेश्वराने आपल्या शक्तिशाली शब्दाद्वारे निसर्गाची निर्मिती केली आणि तो निसर्ग त्याने आपल्या शब्दाद्वारे आशीर्वादित केला. इतकेच नाही तर निसर्गामध्ये परमेश्वर मनुष्याबरोबर फिरला, त्यामुळे निसर्ग स्वर्ग होता, कारण जिथे देव तिथे स्वर्ग. एक काळ असा होता जेव्हा देव अग्नी, वायू, पाणी, मेघात प्रकट होई, पण मनुष्याने देवाचे पृथ्वी सत्तेखाली आणा या शब्दाची आठवण ठेवली व मशागत व राखण करा हे शब्द तो विसरला व तिथेच मानवाचा पाय घसरला. निसर्ग माझा पण मी निसर्गाचा नाही हा विचार त्याच्या डोक्यात राज्य करू लागला. जोसेफ कॅम्पबेलने म्हटले आहे, पृथ्वी मनुष्याची नाही तर मनुष्य पृथ्वीचा आहे. मनुष्याने अस्तित्वाचे जाळे विणले नाही, तो फक्त जाळ्याचा एक धागा आहे. तो जे काही जाळ्याशी करतो ते तो स्वतःशी करतो.
त्यानंतर 10 दिवसाची उपासना यशस्वी होण्यासाठी ज्यांची मेहनत आहे, ज्यांनी हातभार लावलेला आहे त्यांचे आभार मानले जातील. त्यानंतर बालकांसाठी प्रार्थना होईल आणि त्यानंतर आपल्या सगळ्यांना आशीर्वाद दिला जाईल.
आभार तुमचे फादर, आभार तुमचे फादर, आभार मानतो मनापासून. फादर आशिष रॉड्रिक्स हे खरोखरच माणसे पकडणारे आहेत. त्यांनी आपल्याला सुंदररित्या निसर्गावर प्रेम करण्यासाठी आपण काय करू शकतो हे अनेक उदाहरणाद्वारे स्पष्ट केलेलं आहे. दृश्य व दृश्य जग, जगाचा आत्मा हरवला आहे, शरीर व मन ह्यांचे विभाजन झाले आहे, पृथ्वी आपण भ्रष्ट केली आहे आणि पर्यावरणाचा ऱ्हास आपण पावलोपावली करत असतो. निसर्ग म्हणजे देव हे त्याने आपल्याला दाखवून दिलं आहे. डोंगर, डोंगरावरील येशूचे प्रवचन, तसंच नद्या नाले, तसेच आपल्या कालवारीचा डोंगर, अशा अनेक बायबलच्या उदाहरणावरून फादरांनी आपल्याला दाखवून दिलेलं आहे. सांगितलं आहे की पावलोपावली आपण या निसर्गाचं संरक्षण केलं पाहिजे. फादर MCG म्हणजे माणिकपूर चुलना जी म्हणजे गोकिवरा असं तिघांचा एक लहानसं एक संस्था मागे स्थापन केलेली आणि आपण आमच्या हाकेच्या अंतरावर माणिकपूरला आलेला आहात आणि आपली भाषा पण सारखी आहे, त्यामुळे बऱ्याच गोष्टी साम्य आपल्यात जमतात. तेव्हा आपण नेहमी यापुढे आम्हाला येऊन असंच मार्गदर्शन करावं आणि या माणिकपूर बरोबर या चुलण्याचं आणि गोकेराचंही आपल्या हातून चांगलं काम व्हावं म्हणून आपल्या पुढील कार्यासाठी आमच्या सर्वांच्या वतीनं या आपल्याला हार्दिक शुभेच्छा देतो व प्रार्थनामय शुभेच्छा देतो. धन्यवाद.
आपली जी इथे उपासना झाली, ह्या संपूर्ण उपासनेसाठी आपण जे सहकार्य केलं ते लाख मोलाचं आहे. तुमच्या सर्वांच्या आर्थिक सहकार्यामुळेच आम्ही ही उपासना चांगल्या रीतीने, सुंदर रीतीने त्याचं आयोजन नियोजन करू शकलो आणि म्हणूनच तुमचे आभार मानणं हे आम्ही आमचं कर्तव्य समजतो.
अपघातापासून त्यांचे संरक्षण कर. सुसंस्कारांनी त्यांचे जीवन घडव. आई वडिलांच्या वात्सल्याने, शिक्षकांच्या मार्गदर्शनाने त्यांचे जीवनपुष्प फुलू दे, बहरू दे. त्यांचे जीवन मार्ग तुझ्या पुत्राच्या प्रकाशाने उजळोत. ही प्रार्थना मी आमच्या प्रभू येशू ख्रिस्ताद्वारे करतो.
आमेन.
प्रभू तुम्हा बरोबर असो.
आणि तुमच्या अंतरी.
सर्वसमर्थ परमेश्वर पिता आणि पुत्र आणि पवित्र आत्मा तुम्हास आशीर्वादित करो.
आमेन.
जा, बाळाशीच्या शांतीने आणि आशीर्वादाने तुम्हास पाठविण्यात येत आहे.
करता तू भगवान प्रेमाने तू जीवन सरिता, तुझला आमुचा प्रणाम रे, तुझला आमुचा प्रणाम रे, पवित्र आत्म्या रे, कृपादान तव देऊनी रे, कृपादान तव देऊनी.